श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या काळात देवीची उपासना कशी करावी, कोणते नियम पाळावेत, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, याचा आध्यात्मिक, व्यावहारिक, शारीरिक फळ नक्की काय आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आज आपण माहिती घेऊया नवरात्रीच्या देवीच्या उपासनेची. सर्वप्रथम म्हणजे या नवरात्रीमध्ये उपासना सुरू असताना कोणते नियम धर्मशास्त्राप्रमाणे पाळायचे आहेत त्याची आधी माहिती घेऊया. 1. जी मंडळी ह्या नवरात्रीत व्रत करतात त्यांनी हे 9 दिवस केस कापू नये, नखे कापू नये, तसेच दाढीसुद्धा करू नये. 2. तसेच जे लोक नवरात्रीमध्ये उपवास करतात त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. तसेच ज्यांच्या घरी घट बसवत नाहीत किंवा जी लोक उपवास करत नाहीत त्यांनीसुद्धा या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. 3. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण दुसऱ्यांच्या घरी गेलो तर त्यांच्या अंथरुणावर बसू नये किंवा त्या अंथरुणावर पायसुद्धा ठेवू नये. 4. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये ज्या लोकांनी उपवास केला आहे त्यांनी पायामध्ये चप्पल घालू नये किंवा चामड्याच्या वस्तू वापरू नये. 5. मन शांत आणि प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. दुसऱ्याचं कुठल्याही प्रकारचे उपकार आपल्याकडे घेऊ नयेत, म्हणजेच स्वतःचं काम स्वतः करावं. परंतु मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये हे सगळं करणं पाळणं सगळ्यांना जमेल असं नाही. त्यासाठी मित्रांनो, यापैकी जेवढं जमेल, ज्यापैकी काहीही जमेल ते अवश्य मात्र मनापासून करावे. अगदी यापैकी एखादी गोष्ट जरी या नवरात्रीच्या काळामध्ये करता आली तरी ती आवश्यक करावी. 6. नवरात्रीमध्ये उपवासाचे महत्त्व फार मोठं आहे. उपवास म्हणजे जवळ राहणं, म्हणजे भगवंतांच्या जवळ राहणं, सानिध्यात राहणं, त्यांची सतत आठवण करणं, त्यांच्या आठवणीत राहणं आणि त्यासाठी सात्विक शुद्ध अन्न घेणं गरजेचं असतं. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करण्याची प्रथा आहेच. घरातील मुख्य व्यक्ती ते उपवास करतात.
त्या व्यक्तीच्या हयातीनंतर ज्या व्यक्तीकडे घराचे मुख्य सूत्र असतात ती मंडळी उपवास करतात अशी प्रथा आहे. याचा अर्थ असा कुलाचार त्या कुळामध्ये पुढे चालू राहण्यास आपोआप आपल्याला मदत मिळते. थोडक्यात यामध्ये संपूर्ण कुळाचा आणि कुळाचाराचा विचारसुद्धा केलेला आहे. या उपवासामध्ये जड अन्न सेवन करण्यापेक्षा सात्विक अशा फलाहाराचे सेवन करणे कधीही उत्तमच. अर्थात काही जण काही न खातासुद्धा उपवास करतात. 7. नवरात्रीमध्ये चुकूनसुद्धा सुतक असेल तर त्या सोयऱ्याला ज्या दिवशी ते संपेल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून अगदी नवमीपर्यंत जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस नवरात्रीचा उत्साह आपण करू शकता. परंतु अशी अडचण जर नवरात्र सुरू असताना आली तर मात्र दुसऱ्याकडून नैवेद्य दाखवून स्थापन केलेल्या घटाचे विसर्जन करून घ्यावं आणि घटाला कोरडा नैवेद्य म्हणजेच पेढे, बर्फी, मिठाई असा दाखवा. 8. नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन हा सुद्धा एक महत्त्वाचा विधी समजला जातो. जमल्यास दररोज एक किंवा न जमल्यास नवरात्रीचा एक दिवस तरी कुमारिका पूजन अवश्य करावे. 9. तसेच नवरात्रीमध्ये सप्तशतीचे पाठ पूजकाने स्वतः किंवा ब्राह्मणांकडून करून घ्यावे. या सप्तशती पाठामध्ये देवीची भरपूर स्तुती केलेली आहे. दुःख, दारिद्र्य, अडचणी अनारोग्य दूर होण्यासाठी तिला प्रार्थना केलेली आहे. नवरात्रीमध्ये सप्तशती पठणाला विशेष महत्त्व आहेच. सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे. विशेष म्हणजे राहू काळात या पाठाचे पठण करणे विशेष महत्त्वाचं आहे असं सांगितलं जातं. स्त्रीसूक्त पाठ सुद्धा राहू काळात करून घ्यावे, ज्यामध्ये आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तसेच वास्तूमधील अष्टलक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी ही प्रार्थना करण्यात आलेली आहे. 10. तसेच नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन हे अवश्य करावे. कुंकुमार्चन हे देवीला अतिशय प्रिय आहे. 11. तसेच आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर ललिता सहस्त्रनामावली पठण करून विशेष करून हळदी कुंकू हा शास्त्रोक्त विधी करून घ्यावा. त्यासाठी योग्य आणि जाणकार व्यक्तीकडून अवश्य माहिती घेऊन हा विधी नवरात्रमध्ये कुठल्याही दिवशी आपण करू शकता.
तसेच ज्या मंडळींना यापैकी काहीही जमणार नाही त्यांनी मात्र या संपूर्ण नवरात्रीमध्ये जय जगदंब श्री जगदंब असे मंत्र जप सतत मनामध्ये सुरू ठेवावा. नवरात्रीतील अष्टमीस देवीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. या अष्टमीचा दिवस उपासनेमध्ये तर अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती म्हणून या स्थितीला महाअष्टमी असंही संबोधलं जातं. या दिवशी देवीचा होम त्यासाठीच करण्याची प्रथा सुद्धा आहे. तसेच या दिवशी घागरी फुंकणं हा सुद्धा विधी असतो आणि महालक्ष्मीचे पूजन सुद्धा या दिवशीच केलं जातं. 12. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घटाला बांधली जाते, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी रक्तवर्ण फुलाची माळ, नंतर 3 दिवस झेंडू, सोनचाफा, शेवंती, तुळशीच्या मंजिऱ्या आणि पांढरी सुवासिक फुलं यांची माळ लावली जाते. मंत्र आणि स्तोत्र पठणाचे महत्त्व नवरात्रीमध्ये असल्यामुळे प्रत्येकाने आपल्या शक्तीप्रमाणे एक तरी मंत्रपाठ किंवा स्तोत्रपठण करावं. आणि त्या स्तोत्रामध्ये अतिशय सुंदर प्रभावी स्तोत्र म्हणजे दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, देवे अपराध स्तोत्र, श्रीसूक्त किंवा मंत्राचा विचार केला तर सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते किंवा प्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप आपल्याला जमेल तसा जमेल तेवढा अवश्य या नवरात्रीच्या काळामध्ये आपण करू शकता. 13. देवीची 3.5 पीठं आहेत. त्यापैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, वणीची सप्तशृंगी ही पूर्ण पीठापासून माहूरची रेणुका हे अर्धपीठ आहे. कारण माहूरला फक्त मुखपूजन, ज्याला तांदळा असे म्हणतात, तांदळाचे पार्वतीचं रूप असून तिथं शिवाचा मात्र लोप आहे. तरी इतर 3 पीठामध्ये प्रत्येक मूर्तीच्या डोक्यावर शिवलिंग स्थापित केलेलं आहे. म्हणजेच तिथं शिव आणि शक्ती दोन्ही आहेत. म्हणूनच शक्य झाल्यास नवरात्रीमध्ये या पीठाचे दर्शन घ्यावे. काही कुळामध्ये नवमीला तर काही कोणामध्ये दशमीला नवरात्राचे घट उठवतात, म्हणजेच उत्सवाची समाप्ती करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसे तुम्ही घटाचे विसर्जन करायचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.